नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान बीड जिल्ह्यातील मस्साजोगमध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी गुन्हेगारांचा नेता म्हणून धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे करण्यात आली आहे. याबाबत मराठा समाजाच्या शिष्टमंडळाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांना याबाबत निवेदन केले आहे. त्यामुळे महायुती सरकार याबाबत काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान गेल्या अनेक दिवसांपासून बीड घटनेची जोरदार चर्चा सुरू आहे. या प्रकरणात वाल्मिक कराड याचं नाव समोर येत असून त्याचे संबंध धनंजय मुंडे यांच्यासोबत जोडले जात आहेत. वाल्मिक कराड गेल्या काही दिवसापासून फरार आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई करून त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी विरोधकांनी देखील केली आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर अजित पवार यांचा नागरी सत्कार सोहळा बारामतीत आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने सकाळी अजित पवार यांची भेट घेत चर्चा केली. तसेच मुंडे यांना अटक करावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. मराठा बांधव संतोष देशमुख यांची परळी येथे नुकतीच निगरून हत्या झाली. ही हत्या केवळ मराठा समाजाची आहे आणि त्याचा सर्वात मोठा अडसर मंत्री धनंजय मुंडे यांना होता. त्यामुळेच परळीत त्यांची आपल्या मंत्रिमंडळातील नेत्यांनी इतर गुंडांमार्फत म्हणजेच वाल्मिक कराड व इतरांमार्फत देशमुख यांची हत्या करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. या प्रकरणावरून आरोपीला कडक शिक्षा होईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले आहे. तर माफियाला ताकद देण्याचे काम महायुती सरकारने केले आहे. त्यावरूनच आता धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी असे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितले आहे.